नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. नवीन वर्ष सुरू होतंय, नवीन वर्ष, नवीन आशा, नवीन स्वप्न, पण प्रश्न एकच असतो, मागच्या वर्षासारखंच हे वर्षही जाणार का, की खरंच काहीतरी बदलणार? दरवर्षी 31 डिसेंबर येतो, लोक पार्टी करतात, केक कापतात, फटाके फोडतात, पण फार कमी लोकांना माहीत असतं की हा दिवस फक्त कॅलेंडर बदलण्याचा नाही, हा दिवस नशीब बदलण्याचा असतो. आपल्या घरात मागच्या वर्षात काय काय घडले, कुठे पैसे अडकले, कुठे आजार वाढले, कुठे नाती तुटली, कुठे सतत भांडण झाली, कुठे कामं अडकली, कुठे यश जवळ येऊनही हातातून निसटले. हे सगळं एका अदृश्य नकारात्मक ऊर्जेचे परिणाम असतात. वास्तुशास्त्र, तंत्रशास्त्र आणि सनातन परंपरेनुसार वर्ष संपताना घरात जी ऊर्जा साठलेली असते त्यामुळे या सर्व प्रकार होत असतात. आणि म्हणूनच 31 डिसेंबर हा दिवस घर शुद्ध करण्यासाठी आणि नशीब रिसेट करण्यासाठी सगळ्यात शक्तिशाली. आज मी तुम्हाला अशीच एक वस्तू सांगणार आहे जे तुम्ही 31 डिसेंबरला घरावरून आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून टाकली तर वर्षभराचे दारिद्र्य, अडचण, नजर, वाईट शक्ती सगळं काही निघून जातं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रमैत्रिणींनो, ती वस्तू म्हणजे आपल्या घरातील साधं मीठ. पण हे साधं मीठ नाही, हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं सर्वात ताकदवान माध्यम आहे. आपल्या पूर्वजांनी, आपल्या आजी आजोबांनी वाईट नजर लागली की मीठ ओवाळून टाकायचे असे सांगितलेले असते. त्यामागे विज्ञान आणि शक्ती दोन्हीही आहेत. त्यामध्ये अशी क्षमता असते की ते घरातील माणसातील सगळ्यात घाणेरडी ऊर्जा स्वतःमध्ये खेचून घेते. म्हणूनच 31 डिसेंबरच्या रात्री जेव्हा जुने वर्ष संपते आणि नवीन वर्ष सुरू होण्याच्या उंबरठ्यावर उभे असते, तेव्हा हे मीठ घराच्या म्हणून 31 डिसेंबरच्या रात्री जेव्हा जुने वर्ष संपते आणि नवीन वर्ष सुरू होण्याच्या उंबरठ्यावर आपण उभे असतो, तेव्हा हे मीठ वापरून घराची पूर्ण साफसफाई केली जाते. हा उपाय कसा करायचा चला जाणून घेऊया. 31 डिसेंबरला सूर्यास्तानंतर एक लहान वाटी घ्या, त्यात साधं पांढरं मीठ घ्या. ते मीठ हातात घेऊन सर्वात आधी घराच्या मुख्य दरवाजाजवळ सर्वात आधी घराच्या मुख्य दरवाजावर घड्याळाच्या उलट दिशेने 3 वेळा ओवाळा. मग हळूहळू घरात प्रवेश करा. प्रत्येक खोलीत, प्रत्येक कोपऱ्यात त्या मिठाने हवा ओवाळत फिरा. जिथे तुम्हाला जास्त जडपणा वाटतो तिथे जरा जास्त वेळ थांबा. मग घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा ते मीठ ओवाळा. ओवाळताना मनात म्हणा, जुन्या वर्षातील सर्व दुःख, कर्ज, आजार, अडथळे, वाईट शक्ती या मिठात जात आहेत आणि नवीन वर्ष माझ्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्य आणि आनंद घेऊन येत आहे. हे झाल्यावर ते मीठ थेट घराबाहेर किंवा ड्रेनेजमध्ये किंवा रस्त्यावर टाकून द्या. घरात ठेवू नका, कारण ते मीठ आता तुमच्या घराची सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून घेत, कारण त्या मिठाने आता तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये शोषून घेतली आहे. या क्षणी घरात एक प्रकारचा हलकपणा वाटू लागेल. हवेचा प्रवाह बदलेल, मन शांत होईल. हे केवळ अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जाशास्त्र आहे. ज्या घरात सतत अडचणी, पैशांची चणचण, आजारी लोक, भांडण, अडथळे, नजर किंवा दुर्दैव असतं, त्या घरात ही क्रिया एक नवीन सुरुवात घडवते. 31 डिसेंबरची रात्र सामान्य रात्र नसते. त्या दिवशी ब्रह्मांडात जुना चक्र बंद होतो आणि नवीन चक्र सुरू होतं. आणि त्या क्षणी जर तुमचं घर शुद्ध असेल तर पुढचं वर्षही आपोआप चांगलं जाईल. मला विश्वास असो किंवा नसो, पण हे एकदा नक्की करून पहा. 31 डिसेंबरला हे मीठ ओवाळा आणि 2026मध्ये तुमच्या आयुष्यात काय बदल होतो ते स्वतः अनुभवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.